नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. महिला व बालविकास विभाग भरती संदर्भात या ठिकाणी आज नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन भरतींची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, न्यायालय भरती आली होती आणि त्या संदर्भात जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर उपयुक्त असणारी पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. यशोदा पब्लिकेशन पुणेचे हे बुक आहे. यामध्ये उच्च न्यायालय शिपाई परिपूर्ण मार्गदर्शक आणि तसेच उच्च न्यायालय लिपिक म्हणजेच क्लर्क परिपूर्ण मार्गदर्शक या दोनही पुस्तकांचा समावेश आहे. विशेष बाब म्हणजे काय, तर 5 मे 2024ला जो काही शिपाईचा पेपर झालेला होता त्यामध्ये 30 प्रश्नांपैकी 25 प्रश्न थेट आपल्याला या पुस्तकामधून पाहायला मिळाले. यावरून तुम्हाला या पुस्तकाची क्वालिटी कळू शकते. तर जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तके खरेदी करू शकता आणि जे काही नंबर दिलेले आहे त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहिती मिळवू शकता. हा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थेट नोटीसवर आलेलो आहोत. स्टार्टिंगला तुम्ही हेडिंग पाहू शकता, महिला व बालविकास आयुक्तालय प्रसिद्धीपत्रक. तर यामध्ये त्यांनी सांगितलंय की आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क संवर्गातील 17 रिक्त पदे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून 8 डिसेंबर 2025 ते 22 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने कॉम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा 30 जानेवारी 2026 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे या नोटीसच्या माध्यमातून त्यांनी सांगितलंय की जी काही 17 पदांसाठी महिला व बालविकास विभागाअंतर्गत संरक्षण अधिकारी गट क या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्याचे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते आणि आता त्याचं वेळापत्रक आलेलं आहे एक्झामचं. म्हणजे एक्झामचा जो काही टाइम टेबल आहे तो या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आला. 31 जानेवारी 2026ला सर्व विद्यार्थ्यांचा पेपर या ठिकाणी संरक्षण अधिकारी गट क या पदासाठी होणार आहे. यामध्ये त्यांनी आणखी माहिती अशी दिली की उमेदवारांना 24/1/2026 पासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने www.wcd.com pune.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे जी काही त्यांची वेबसाईट आहे अधिकृत महिला व बालविकास विभागाची पुणेची, तर त्या ठिकाणी तुम्हाला 24 जानेवारी 2026 पासून हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे आणि हॉल तिकीट आल्याच्या नंतर नेमकं कळेल की तुमचं परीक्षा केंद्र कोणतं आहे. या ठिकाणी एकच दिवशी पेपर आपल्याला होताना दिसतो, तर यावरून नक्कीच फॉर्म कमी आलेले असावे. जागासुद्धा कमी होत्या, फक्त 17 जागेंसाठी ही ॲड आलेली होती. यामध्ये पात्रता ग्रॅज्युएशन जरी असली तरी मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले नाही. तर जे काही परीक्षेचं वेळापत्रक आहे ते त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलं. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी किंवा तुमच्या मित्र मैत्रिणीने जर फॉर्म भरलेला असेल तर नक्की त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती शेअर करू शकता. सर्वात खाली इथे आपल्याला सहीसुद्धा दिसते, पुणे हे स्थळ आहे. 19/1/2026 रोजी या नोटीसवर सही करण्यात आलेली आहे. आणखी महत्त्वपूर्ण पॉईंट्स यामध्ये त्यांनी दिले. आता काही विद्यार्थी असे असू शकतात की त्यांचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही किंवा लॉग इन वगैरे होत नाही, तर त्यांच्यासाठी हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. 7353009094 या नंबरवर कॉल करून, पण कॉल कधी करायचा आहे तुम्हाला, सकाळी 9 ते सायंकाळी 6 या दरम्यान तुम्हाला कॉल करायचा आहे.
जर काही तांत्रिक अडचण हॉल तिकीट डाउनलोड करण्यासंदर्भात किंवा लॉग इन संदर्भात आली तर तुम्ही यावर कॉल करून मदत त्यांची घेऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जी काही नवीन नोटीस आलेली आहे ती जाणून घेतली. तुमचं परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी नक्कीच त्यांचं हॉल तिकीट 24 तारखेपासून डाउनलोड करायचं आहे. आणखी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणखी तुम्हाला इतर कोणत्या भरतीविषयी माहिती हवी असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्यावर घेऊन येऊ. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.